sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यातील कार्यरत विविध पंचवीस युवा संघटनांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांना जाहीर पाठिंबा दिलाय. या दोन्ही जिल्ह्यातील मिळून सुमारे साडेतीन ते चार हजाराहून अधिक युवा वर्गाचा सहभाग आहे, अशी माहिती कोकण युवा स्वाभिमान संघटना अध्यक्ष अनंतराज पाटकर यांनी कुडाळ येथे पत्रकार परिषदेत दिली. कोकणातील युवा वर्ग खासदार राऊत यांच्या पाठीशी असून या लोकसभा निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
माझं नाव मिहीर तांबे. एकंदरीत आज सर्व युवक या ठिकाणी इंडिया आघाडीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय विनायकजी राऊत साहेब यांच्या पाठिंब्यासाठी एकत्र जमलो आहोत. तर दोन हजार चौदाचा जर बीजेपीचा अजेंडा बघता तिथं अबकी बार महंगाई पे वार था, मतलब अशी त्यांची एक स्लोगन होता, अबकी बार महंगाई पे वार. पण एकंदरीत दहा वर्षात महंगाईवर काय वार झालेला मला तरी दिसत नाही आहे. कारण ज्यावेळी चारशेचा सिलेंडर आज बाराशेला जात असेल, विकला जात असेल, तर यावर नक्की महंगाई पे वार आहे का ह्याचाही त्यांनी आणि आपण सर्वांनी ॲज अ एक वोटर, फर्स्ट टाइम वोटर आणि या भारताचा एक सुशिक्षित नागरिक म्हणून प्रत्येकाने विचार केला पाहिजे की जे जुमले त्यांनी दहा वर्षापूर्वी प्रत्येक भारतीयाला दाखवले होते ते त्यांनी सिद्ध करून दाखवले आहेत का, हा आमचा पहिला प्रश्न असेल. त्यामुळे आमचा जाहीर पाठिंबा इंडिया आघाडीला आहे. तसेच विविध प्रश्न आहेत युवकांचे, व्यवस्थित व्यवस्थितरित्या जॉब नाही आहे, सरकारी भरत्या निघतात, सरकारी प्रशि परीक्षा होतात, पण सरकारी परीक्षा झाल्यावर त्याच्यामध्ये मध्येच पेपर फुटी, अन्य काही घोटाळ्यांमुळे त्या सरकारी भरत्या रद्द होतात. मग मुलांनी फक्त शिकावं आणि शिकून बेरोजगार व्हावं, ह्यावर काम कोण करणार? हे प्रश्न आहेत युवकांचे, ते आज आम्ही मांडतो आहोत. आणि आमचा ह्या प्रश्नांसाठी विनायक राऊत साहेबांनी यावर शंभर टक्के आढावा घेतलेला आहे आणि येत्या कालखंडात ते यावर शंभर टक्के एफिशियंटली काम करतील असा आमचा सर्वांचा निर्धार आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्वजण जाहीर पाठिंबा आदरणीय विनायक राऊत साहेबांना देत आहोत. तसेच जर बघितलं बघायला गेलं की जी खतांची वाढती रक्कम आहे त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, तोही एक यामध्ये विषय आहे. परत होणारे संविधानाचं नुकसान, संविधानाची होणार होणारी थट्टा ही सुद्धा आम्हाला एक सुजाण नागरिक आणि एक सुशिक्षित युवा वर्गाला थांबवायची आहे, त्यासाठी पण आम्ही इंडिया आघाडीला समर्थन देत आहोत. मणिपूरबद्दल कुठेहीच बोललं जात नाही आहे, मीडियाही तिकडची शांत आहे, दाखवायला तयार नाही आहे. दोन महिन्यानंतर गोष्ट आपल्याला कळते इकडे, म्हणजे जी घडली गोष्ट मे मध्ये आणि आपल्याला इकडे जून जुलैमध्ये कळते. मग एकंदरीत आपण नक्की कम्प्युटर युगात राहतोय की नाही ह्यावर पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर या एकंदरीत सगळ्या गोष्टींचा विचार करता आमचा युवा वर्गाचा आणि आमच्या संलग्नित असलेल्या जवळपास रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या पंचवीस जे आपल्या काही संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांचा आदरणीय विनायक राऊत साहेबांना जाहीर पाठिंबा आज आम्ही दाखवत आहोत आणि त्यांना जाहीर पाठिंबा तसेच इंडिया आघाडीला सुद्धा आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
संघटना.
धन्यवाद.
ही सगळी संघटना आहे ती सगळे फर्स्ट वोटर असं नाही आहे की सगळे हे अठरा वर्षावरीलच आहे आणि हे सगळ्या वर्ष अठरा वर्षावरील असल्यामुळे सगळे हे मतदारच आहेत आणि जवळजवळ फर्स्ट वोटर हे आमचे तीस ते पस्तीस टक्के हे त्या संघटनेत यावेळी या वर्षीपासून जे नवीन ॲड झालेले आहेत ते सगळे तीस ते पस्तीस टक्के युवक युवती हे फर्स्ट वोटर असतील आणि उरलेले सर्व ह्या आधी त्यांनी मतदान केलेले आहे.
एकूण संख्या काय?
एकूण संख्या तरी हजार दीड हजारच्या वरती ही फक्त sindhudurg रत्न sindhudurg जिल्ह्याची दाखवत आहेत. रत्नागिरीची अजून आम्ही हे केली नाही, ती पण एक तीन हजाराच्या आसपास टोटल रत्नागिरी सिंधुदुर्गाची मिळून होईल.